Bhandarkar माम, नमस्कार.
नमस्ते.
तुमगेल्या स्मृती पटलांतू यक्षगानाचे मस्ती रसवत्ताದ प्रसंग आसा.
होय.
पेरिंजंती एक कर्णपर्वाचे भारी व्हड एक प्रसंग जालेलो काय न्हय?
वय.
तातूंतलो एक रसवत्ताದ प्रसंग आमगेले वीक्षका सांगेत की?
हा, ಖಂಡಿತ ಸಂಗೀತ. हे म्हळ्यार हांव तेन्ना कांय 8, 9, 10 कांय SLC म्हणून लेखता हांव. ಯಕ್ಷಗಾನ ಬಗ್ಗೆ एक ಭಾರಿ ಅಭಿಮಾನ. ಅಭಿಮಾನ म्हणून सांगले एक मागीर मानतू मंजुनाथ भंडारी यಕ್ಷಗಾನ ಅರ್ಥ ಜಾರಿ जावन आशिल्लो पळय ती. त्या निट्टांत म्हाका ते यಕ್ಷಗಾನ एक चड वच्चा एक आयकुच्याक की पळोवच्याक की म्हाका ते एक मन दिलें म्हणून सांगता. तशें मागीर पेरिंजेंतू म्हळ्यार पेरिंजे म्हळ्यार बेळतंगडी तालुका, थंय गव्हर्मेंट स्कुलांत मागीर आनु हेडमास्टर जावन आशिल्लो दामोदर भंडारी म्हणून. थंय त्या हಳ್ಳಿ ಅಂತೂ म्हळ्यार हಳ್ಳಿ ಅಂತಾನೆ ತಾಳಮದ್ದಳೆ थंय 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 जावची चड केला पण कसं जाता म्हळ्यार ಕೆಲವು घरकड ताळमದ್ದಳೆ जाता ती. एक ताळमದ್ದಳೆ आशिल्लें तेंचे एक युवक मंडळांतू जाल्ले एक ताळमದ್ದಳೆ. हांव प्रತಿ पण थंय थंय ताळमದ್ದಳೆ जाता म्हाका आपयताली ती. म्हळ्यार मागीर हांव हेडमास्टर जावन आशिल्लो आनी हांव ते युवक मंडळ सेक्रेटरी जावन आशिल्लो. सांस्कृतीक चटुवटिकेंतू म्हाका हांव थंय ತೊಡಗಿसून घेत आशिल्लो आनी सुमार इतले कार्यक्रम आमी थंय करतालीं ती. तांतू अशींची एक ताळमದ್ದಳೆ असल असल दिसाक आस म्हूण सांगून जालें. पण हाजे पशी फुडें थंय कसं जालें म्हूण सांगल्यार थंय ಸ್ವಲ್ಪ ಜಟಾಪಟಿಚೆ ತಾಳಮದ್ದಳೆ ते म्हळ्यार व्हड अर्थदारी न्हय जाल्यार सदांच एक प्रवर्धमानाक येवचें म्हळ्यार वयर वयर ಬೆಳಗುಚೆ तसो एक ಅರ್ಥಧಾರಿ ಕೂಟು आमी सांगता पळय ती ಚಿಕ್ಕ ಕೂಟದ ದೊಡ್ಡ ಅರ್ಥಧಾರಿ, ದೊಡ್ಡ ಕೂಟದಲ್ಲಿ ಚಿಕ್ಕ ಅರ್ಥಧಾರಿ, मागीर वयर वयर येवचें तसो एक एक ताळमದ್ದಳೆ ಪೆರಿಂಜೆ गांवांतू जन निजावन जाल्यार सांगता आतां इतितलो व्हड व्हड अर्थधारी आज आसल्यार जन चड म्हळ्यार लास्ट अशी 50 जन हांगा तशें न्ही हಳ್ಳಿ ಅಂತೂ उणे म्हळ्यार 50 न्हय एक 100 जन ते सर्वल जन ते म्हाका आजिके स्मृती पटला दाखोवन उडगास येता. आनी ತಂಚೋ ಚಕಳ ಭಾಗವತು तेंच गांवचो बारी चांग भागवतू. आतां पद्याಣ गणपती ताका एक आड नांव आशिल्लें ज्युनियर पद्याಣ गणपती भट्टू म्हूण सांगून तो चांग एकलो भागवतू. तागेले एक भागवत प्रसंगा नांव कर्णपर्व. कर्णपर्व म्हूण सांगल्यार तुमकां स्टार्ट दाखोवन ते एक हिटेड वर्ड्स, वाग्वाद, वाग्घरी हें एक विनिमय जावचें आसल्यार एक खंय तें म्हूण सांगल्यार ते केला पण प्रसंग राबचे स्थितीर आसता. हें कर्णपर्वांतू शल्य सार्यत्य जेवो कर्ण पर्व म्हणटा ती, कर्णार्जुन काळाक म्हणटा ती, हेंची सगळी मागीर ते समय मिती पळोवन करचें. तसले कर्णपर्व जाल्लें. हांवें चमकलो हांव खंय कसो ताळमद्दळ वच जाल्यार अर्दार वच्चें ना परब मामो म्हळ्यार हांव वच्चें समय समजावन वता. कित्याक म्हळ्यार थंय कसान जावन आसता ते घर कडेन सांगता. कित्याक म्हळ्यार मेगेलो हांव हेडमास्टर जावन आसता, हांव निमिता आज कसन जालें रे, आज कोण कोण अर्थदार आशिल्ली ती कसन ಜಟಾಪಟಿ जेव्हा असेल की आजी म्हणून आन निमित्त ताजे खातीर ते एक उद्देश वय. मागीर मागीर फूड दाखोवन तशें हांव खंयचे एक वार्डिके वच जाल्यार देड घंट्याक अक्षत घालून जेवणा वचचें नाल्यार जेवण करून अक्षत तसो कडेन ना वचचें जाल्यार हांव करेक्ट टायमाक वता, न्हय जाल्यार हांव वचना. तसो एक मनोभाव आजिके मागीर आशिल्ली मिती हांगा हांव मागीर गांव मुडबिद्रे अंतू म्हाका एक तितली एक अर्थधारी पशी व्हड मर्यादा दिता ती तशें न्ही हांव सांगचें म्हळ्यार हो एक आतां कशें म्हूण सांगल्यार प्रेक्षकाची निजावन जाल्यार एक ताळमद्दळाचें एक हें करचें म्हळ्यार ते एक वरसूचें म्हळ्यार तान्नी म्हणून सांगतात. तशें गेल्लो कर्णपर्व प्रारंभ जाल्ला, भागवत येवन बेसला, दोग जाण बेसली ती सुरवेच पद्य कोणें आनी अर्जुनान कर्णाक उद्देश करून सांगचें म्हळ्यार ताका हियाळ सुचें तागेले एदुर एದುರು समजताना ಎಲವೋ ಸೂತನ ಮಗನೇ ನೀನು ಕಲಹದೊಳು ಅತಿ ಸಾಹಸಿಗನೇ ಹೌದು म्हणून सांगू. तूं कलह अंतू एका नंबर तूं तूं कलह अंतू एकल्या एकल्या आमी सांगना मंडे तांटावन म्हणून सांगता पळय ती बोडार घालचे तशें मनुष्य तूं ते एक पद्य सांगता तेन्ना थंय बेशिलो अर्थधारी म्हळ्यार एक्चुअली ते उणें म्हळ्यार एक उणें म्हळ्यार उणें म्हळ्यार एक 2 घंट्याचे ते एक कूट ते ताळमद्दळे कूट स्टार्टान तुची एदूर बेसिलो अर्थधारी कोण कर्ण ताका बोडून जाता.
बोडार घालचे.
एदूर बेसिलो अर्जुन हेडमास्टर तो विंगड स्कुलाचो हांव सांगचें तेंचे एका लागीं स्कुलाचे एकलो हेडमास्टर ताजे एदूर बशिल्लो एकलो कृषिका कोण कर्ण जावन बशिलो ಎಲ್ಲ ಸುತ ಅಕ್ಕ ಕಸಂಕಿ ಮತ್ತೆ ಕಸ ಹಸಿರು म्हणून ಗೊತ್ತ ಪಾಪ. ಆಣೆ अर्जुनान सांगितलं की कोण सांगलं की अक्क बोडायर वता कसान तूं सांगलें म्हाका सूतನ ಮಗನೇ ನೀನು. ಸೂತ म्हणून सांगला कसा नाही, सूतपुत्र म्हणून सांगला कसा नाही, सूत म्हणून सांगला रे शूद्र म्हणून सांगचे. हांव जातीन शूद्र जावन आसचे पूर मारे तुका हांगा म्हाका सांगचे तूं कोण म्हाका तूं सांगतालो. हांव म्हाका नांव नांव म्हाका कर्ण म्हणून म्हाका नांव नांव ನನಗೆ ಕರ್ಣ ಅಂತ ಏನು ಹೆಸರಿಲ್ವಾ म्हाका मागीर नांव सांगना तूं सूतपुत्राने म्हणून सांग तूं कशें सांगलें तुका सूतपुत्राने म्हणून सांगून तुका निमको जाल्यार तुका तुका खंडित अर्थ ಗೊತ್ತಾಸನ तू तू होच नाही तू अर्जुन नाही तू उसाळ तू म्हणून सांग हे कसन जाला म्हणून सांगला री बाकीच्याने तांकां समाधान सांगची स्थिती नाही. त्यामुळे ते रणरंग पळय ती थंय एकदम भितर वच्चे जाता ना थंयकाची जोर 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 ताळमद्दळ स्थगिताची आनी तुमी लेख्यात कशी म्हणून ताजे विशय तुका अर्थ गोतना जाल्यार रे तूं मागीर कसाला हांगा अर्थ सांगू बेसिलो म्हणून. ಎಲ್ಲವೋ ಸೂತನ ಮಗನೇ ನೀನು सांगचे कोण पद्य अर्जुनान सांगचे कर्ण उद्देश जावन सांगचे तेन्ना ताण हा उत्तर दिवका. हांव सूतपुत्र जाल्यार कसा नाही ते कसा नाही जावो ते हळसी ಹೋಗಿದೆ ಅದು ಪ್ರತ್ಯೇಕಗಳನ್ನೇ ತೇನ್ सांगचे म्हाका सूतपुत्र सूतपुत्र म्हणून ते सोण सोडी ते ताजे ಬಗ್ಗೆ वागवाद नाका मुखार वच्चा म्हणून सांगेच शिल ताणें आणि कसं सांगले आजी बॉर्डर कसं म्हणून गोतना, ಆ ಕಾಪನ ಹಂಗ ಬೆಸ್ಕೊರಲ್ ಕಿ म्हणून ಗೊತ್ನ ನೈ, ಕಸನ್ ಕಿ ಗರ್ಕಾಡ್ ಬಾಯಿಲ ಒಟ್ಟು ಟೆನ್ಷನ್ ಅಸ್ಕಿ म्हणून ಗೊತ್ನ ನೈ, ತಂಗಲ್ ಸಹೋದ್ಯೋಗಿ ಒಟ್ಟು ಕಸನಿ ಮಾರಾ ಮಾರಿಚಿ ಕಸನಿ ಜಲ್ಲಕಿ म्हणून ಗೊತ್ನ. ते ಕೋಪ ಹಜ್ಜು ಕಳ್ಳ ತುಕ್ಕು ಸೂತಪುತ್ರ म्हणून सांगून अर्थ ಗೊತ್ನ ಜಲಾರಿ तू ಹಂಗ ಅರ್ಥ सांगूच्या बेसील कसा कसा लाग म्हणून सांग म्हणून.
कसा लाग म्हणून.
नाही तुका सोಣ ಮುಖಾರಿ म्हणून. ಅಕ್ಕ आणि कसन सांगा सांग्या ती.
ते रबलेंची.
ते ತಾಳಮದ್ದಳೆ ರಬ್ಲೆಂಚಿ ರಬ್ಲೆ म्हणून सांगल्यार ते मुखार वचचे चान्स ना, वा लढाई करता असं.
ताळमद्दळे रबले. हे तुम्ही या ताळमद्दळे प्रत्यक्ष साक्षी.
हांव प्रत्यक्ष दोळ्या ಎದುರಕ ಜಲ್ಲಲ ಐಕಲ ಕಣ್ಣಂತೂ ಆಜಿತೆ ಮೆಗೆಲ್ ಸ್ಮೃತಿ ಪಟಲಂತೂ ಕೆದ್ನ ಜಲ ಕರ್ಣ ಪರ್ವತ ತೇಕ್ ಮಕ್ ಮತ್ತೆ ಎತ್ತ ತಿಚ್ಚಿ ಅಷ್ಟೇ ಜಲ್ಲ म्हणून ಅಕ್ಕ ಹಸ್ಚಿಕಿ ನೈ ಸಮಾಧಾನ ಖರ್ಚಿಗಿ ನೈ ರೋಡ್ಚಿಕಿ ನೈ कसं म्हणून काढणार.
तुमच्या दोळ्या एदराक जलल घटना. असं बाबा. यक्षगाना प्रसंग अशें जाता आसता.
म्हळ्यार हें सकाळी जाता आसता. हें आसल्यार मात्र ताजें एक वैशिश्ट्य, नाजाल्यार खाली एक वडा पंद करून आतां म्हण सांगता पळय ती आमी वडा पंद करून.
हांव ताजे खातीर तुमकां निमगिला हें कसं नाही म्हणून सांगून निमगिला कसं म्हळ्यार आजी पुराय राजी पंचायतीचे अर्थदारी म्हणून म्हणताची.
हे वय वय, तसं तसं कसं नाही.
नाही,
हे वडा ಒಪ್ಪಂದ नाही, हे जाल्यार चांगाचे मात्र आमी कसं सांगता म्हळ्यार हें एक विपरीत वच्चा नज्ज ताका एक चौकट म्हण आसता, ते चौकट ताकून भायर वच्चा नज्ज म्हणून सांगता ती.
सम, सम.
सांगिल ताणें चुकीचे हांव ಒಪ್ಪೋತ चला आमकां एक मनोरंजन जालें ते प्रेक्षकाक कसं जालें मेर इंचा ಬಂಡೇರಿಯ ಸೂತಪುತ್ರನೇ ಮಣ್ಣು ಮೇರೆಗೂ ಅರ್ಥ ಗೊಚ್ಚ ಜನ ಅರ್ಥ ಗೊತ್ತಿತ್ತು ಅರ್ಧ ಹಾಕೊಂಡು ಬೇರೆ ಬೇರೆ ಮಳ ಕೆಲವು ಪೆದ ಮೂಲೆ ಆಸತಿ.
होय, होय, होय.
ಮಳ ಹಳ್ಳಿ ಅಂತ तुमकां सांगता, ಹಳ್ಳಿ कसं म्हण सांगला ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ಸ್ವಲ್ಪ ಕೊರತೆ असता आणि ಹಳ್ಳಿ ಭಾಷೆ असता. तांणी चार जण कोरी काडटा ಅಂತ ತೈ ಹಂಗ ಪೊಣ್ಣು ಕಸ ಉಲ್ಲೋಚೆ तेंचे ಹಂಗ ಹಂಗ ತಶಿ ಉಲ್ಲೋಕ म्हणून सांगायला मन असता शिवाय विंगड कसं नाही नाही. मागीर त्या मागीर समान जाता ती तांणी मागीर तांणी अनेक अर्थदारान तो एका प्लेस ओ राम ओ लक्ष्मण जावन बेसता ते थंयक जाला न्ही हांव सांगितलें ते कसं विपरीताक वच्चा न्ही जाल्यार ताज्जे एक आनंद स्वानुभव म्हणटा पळय ती ते एक स्मृतीपटलांत केन्नाय वरचे एक घटने म्हूण सांगच्या काका तुमगेले एक.
असो खुशी जालें, भारी खुशी जालें.